सातवीचा विद्यार्थी आता आपल्या समोर पझल गेम पझल गेम तुम्हाला दाखवणार आहे. केशव आंधळे आणि युवराज खरात ह्या आपल्याला पझल गेम दाखवणार आहे.
थोडं इंटरेस्ट थोडक्यात माहिती सांगतो आपण.
जाऊ नका, थांबा, इकून या, प्रतिक्रिया द्यायला या.
सर यांच्याकडे माईक, सरांकडे माईक द्या.
हॅलो, केशव जे पझल सॉल्व्ह करणार आहे त्या पझलचं नाव आहे do not pick up the pen and do not cross the line.
सरांना
या इथे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रायंगल दिलेले आहे. आता हे ट्रायंगल आपल्याला do not pick up the pen, न पेन उचलता आणि न न क्रॉस लाईन करता तुम्हाला ड्रॉ करायचे आहे. आणि हे बघा, हे विद्यार्थी ते करून दाखवणार आहे. Very good, again try Keshav. Keshav try करा. हे बघा, तो कोणत्याही प्रकारचं पेन पिकअप करत नाही आणि क्रॉस नाही करत नाही, तरी पण तो तिन्ही ट्रायंगल व्यवस्थित प्रकारे ड्रॉ करू शकतो. ही एक पझल आहे आणि ही पझल सॉल्व्ह करायला खूप अवघड आहे, तरी पण यांनी चांगल्या प्रकारे सॉल्व्ह केलेली आहे.
जागर बस तुम्ही.
बोला सर तुम्ही आता.
हा झालं का?
जेणे सर बोलते.
व्हेरी गुड, चांगल्या प्रकारे. आता आपण पुढे बघू. कोणता स्टॉल आहे रे तुझा? भेळ. कितीला एक भेळ आहे? Ten rupees. आणि एकदा जर तुझ्या याच्यावर नऊ कस्टमर आले, नऊ भेळी गेले तुझे, तर किती रुपये व्हायला पाहिजे त्याचे? किती व्हायला पाहिजे? व्हेरी गुड, वा वा. हे काय काय तुझं हे?
सब डिवायडेड बार सब डिवायडेड बार
हा, सब डिवायडेड बार ग्राफ. काय याचे याची माहिती सांग.
त्याने आपण दोन कॉल दोन वस्तूंची कंपेअर कंपेअर करू शकतो दोन क्वालिटीची.
व्हेरी गुड, तुलना करू शकतो. ओके, आणखीन मराठीत सांगतो.
या समलेखाची अनेक अलेखाची व आणि त्या स्तंभलेखाची दोन भागात विभागणी करतो.
बर बर, ओके, व्हेरी गुड. तुमचं कोणतं दुकान आहे रे? तुमच्या दुकानाला काय नाव आहे? Silver shop. काय आहे तुमच्या सिल्वर शॉपवर? कॉफी. कॉफी कितीला आहे? दहा रुपयाला एक. किती कॉफी विकल्या आतापर्यंत? कॉफी किती विकल्या? वीस. किती रुपये झाले मग तुमच्याकडे? पाचशे रुपये झाले. वा वा वा, चांगला सेल केलेला आहे यांनी. ओके, चला आणखी काय आहे तुझं? कितीला आहे पॉकेट एक? दहा रुपयाला. किती विकले तुझे? अं, किती रुपये झाले तुला? एकशे वीस. ओके, तुझं काय आहे? काय आहे तुझं? पहा, आपल्या आनंदनगरीला एक छोटासा चिमुकला आपल्या शाळेकडे आकर्षित होऊन आपल्या या कार्यक्रमाला आलाय, त्याचं आपण स्वागत केलेलं आहे. काय आणलं बाळा तू? साबुदाणा खिचडी आणली. कितीला आहे ती एक प्लेट? पाच रुपयाला स्वस्ती एक प्लेट. कोणाला उपास जर असेल तर इकडं पाच रुपयाला खिचडीची प्लेट आहे, ती खाऊन जा. कोणी उपाशी जाऊ नका, उपास असला तरी बी. बबल काय आहे तुमचं? बबल गेम दाखवा बरं मला कसं, मी काय पाहिलं नाही आतापर्यंत बबल गेम. हा, किती रुपयात गेम मध्ये भाग घेतात? हा, मी घेऊ का भाग? देतो, तीन रुपये देतो. फोडा, फोडू का? फोडू का? ओके, पाहू यांचा आपण गेम कसा आहे ती. आता मला पण नाही माहित आणखीन. धरा असा, थांब थांब थांब. चिठ्ठी, हा पहा इकडं पहा, चिठ्ठीवर झूम करा जरा, काय आहे ते बघू आपण. पैसे रोख देणार आहेत आपण.
हॅलो, आताच त्यांनी बबल फोडलेला आहे आणि बबलमध्ये एक चिठ्ठी दिलेली आहे आणि त्या चिठ्ठीवर जे बी असेल ती प्राईज सरांना मिळणार आहे.
काय कॅडबरी आहे का तुमच्याकडे? कॅडबरी.
Very good.
आणि किती पैसे द्यायचे? तीन रुपये. बर बर बर, तीन रुपये देतो तुम्हाला. तीन रुपये, हे दोन रुपये, एक रुपये. किती रुपये झाले? ओके, तुझा कितीला आहे? दहा रुपयाला.
Lion group, lion group.
काय तुझ्या दुकानाचं नाव? Lion group sandwich rupees ten. किती विकले आतापर्यंत? किती रुपये झाले दहाचे? शंभर रुपये. वा वा वा, हिशोबाला पक्का आहे. ठीक आहे, तुझं नंतर घेऊ. तुम्ही काय आणलं? कोणता गेम आहे? Lion group ring toss game. मला माहित नाही या गेम बद्दल, मला समजून सांगा थोडं कसं आहे गेम हे. हा, आणि पैसे द्यायचे का मोफत? किती पैसे द्यायचे? डोळे झाकून टाकू का? कशी टाकायची? बर बर बर, पहा, लक्ष द्या. ओके, गेले का पैसे? एक वन टाइम किती रुपये भरायचे?
सगळं विकलंय का? बर.
हा, दोन रुप दोन चान्स. त्याच्यातलं मला आवडत आहेत बिस्किट.
हा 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 आता पुढं.
हारलो का गेम मध्ये मी? पैसे गेले का? बर बर बर, ठीक आहे. पाच रुपयाला.
हा, मी एक ट्राय करतो ना.
हा
हा
पाच रुपये परत द्या.
टाका,
हा वा वा वा, सर जिंकले, सर जिंकले.
घ्या घ्या घ्या. चला, टाळ्या वाजा सारे, टाळ्या वाजा.
टाळा वाजा, टाळा वाजा, टाळा वाजा.
तुमचं काय आहे? काय आहे? गोवा. पेरू का? कोणते आहेत? गुलाबी पेरू आहेत का पांढरे? काय आहे तुमच्या दुकानाचं नाव?
शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज स्टॉल, अखंड हरिनाम सप्ताह, सुरळेगाव.
बाबा.
सुरळगावचे मामा आहेत काय तुझे? कस काय ओळखीलं? हा, हे कितीला आहे एक? दहा रुपयाला. किती विकले आतापर्यंत? एकशे साठ रुपये तुला गल्ला झाला. म्हणजे किती हे विकले तुझे? असे किती विकले असतील? सोळा. वा वा वा, हे हुशार दिसतोय ह्यो. शाबास. चला नंतर घेऊ तुमचं. पझल कोण सॉल्व करतो तुमच्यातली? Puzzle, which student solve the puzzle? Solve puzzle. मला माहित नाही तुमचा खेळ काय ते, मला दाखवा तुम्ही. घ्या, बोला तुम्ही. माईक देऊ त्यांच्याकडे.
हा बोला सर,
बोला तुम्ही, घ्या आता.
हॅलो, हा शिवम बघा इथे पझल सॉल्व करून दाखवणार आहे.
बोला तुम्ही, नंतर मग मी बोलतो.
ते आपण बघू शकता की कशा प्रकारे पझल सॉल्व करतो.
तुम्हाला बोलण्याचा अनुभव आहे, तुम्हाला बोलण्याचा अनुभव आहे.
ही पझल सॉल्व करण्याचं एक चॅलेंज आहे. ते चॅलेंज इतर विद्यार्थी सुद्धा स्वीकारू शकतात आणि पझल सॉल्व करू शकतात. जो पझल सॉल्व करेल त्याला एक प्राइज मिळेल. तर सर्वांनी या स्टॉलमध्ये पझल सोडवण्यासाठी यावे आणि ही पझल सॉल्व करावे, तुम्हाला एक बक्षीस मिळेल. हा, व्हेरी गुड. हे बघा, यांनी पझल सॉल्व्ह केलेली आहे. पझलचं नाव आहे ब्लॉक. हां, व्हेरी गुड. नेक्स्ट हा बघा, हा नेक्स्ट किंग ग्रुप आहे. किंग ग्रुप व्हेरी गुड नाव आहे, खूप चांगलं नाव आहे किंग. किंग म्हणजे राजा. आणि यांचं शॉपचं नाव आहे किराणा shop and water coin game. तर आपण बघूया थोडक्यात किराणा शॉपमध्ये काय काय वस्तू त्यांनी ठेवलेल्या आहेत. तर बघा इथे अंबारी चटपट मसाला दिलेला आहे, मिठाचा पुडा आहे आणि पेन दिलेला आहे. तर आपण त्यांची किमती किती आहे ते विचारून बघूया. हां, सांग तुझी किंमत काय पेनाची? पेनाचा बॉक्सची किंमत काय आहे? Twenty rupees. एक पेन कितीला आहे? एक पेन कितीला आहे? हां, व्हेरी गुड. आणि नेक्स्ट तुझ्यामध्ये हे काय, कशाचा बॉक्स आहे हा? शॉर्पनर. एक शॉर्पनर कितीला आहे? पाच रुपयाला आहे. मला जर तीन शॉर्पनर घ्यायचे असेल तर किती रुपये होईल? Very good. बघा इथं मसाला दिलेला आहे. हा मसाल्याची पुडी कितीला आहे? मसाल्याची पुडी दहा रुपये. Very good. आणि दुसरा तुमचा गेम आहे वॉटर काईंग गेम. हा वॉटर काईंग गेम याच्याविषयी थोडी थोडक्यात माहिती आणि तो कसा प्ले करतात हे थोडक्यात करून दाखवतो. घेतला नाही का? काय हरकत नाही, ठीक आहे.
मोसंबीबद्दल विचारायला.
हा मोसंबीबद्दल थोडक्यात माहिती सांग. मोसंबीमध्ये कोणत्या प्रकारचे घटक असतात हे सांगू शकतो का? जीवनसत्व. हां, बरं. मोसंबी किती रुपयाला दिली तू? पाच रुपयाला एक. आणि सहा मोसंब्या किती रुपयाला होईल मग? तीस रुपयाला. Very good. मोसंबीचं इंग्लिशमध्ये नाव सांगता येईल का? Very good. हां, हे बघा इकडं काही चिमुकल्यांनी किराणा stall, general store stall open केलेला आहे. तर बघा इथं आपण थोडक्यात त्यांची माहिती विचारूया. हा पेन्सिलचा बॉक्स कितीला आहे? हं हा पेन्सिलचा बॉक्स, त्याची प्राईस बघ, पन्नास रुपये. मग एक पेन्सिल किती भेटेल बरं? एक पेन्सिल कितीला असेल? मग ह्या बॉक्समध्ये किती पेन्सिल असेल बरं? किती असेल? हं? आठ आहे का? ओके ओके. हां, हा बघा, एक लक्ष द्या. अं, त्यांनी पार्लेजी आणलेलं आहे. पार्लेजी जे काही पुडे आहे, तर एका पार्लेजी पुड्याची प्राईस किती आहे? Five rupees. मग आपल्याला चार पार्लेजी घ्यायचे असेल तर किती रुपये होईल? वीस रुपये. Very good. Next, तुम्ही बिस्किटचे पुडे आणले, कोणते बिस्किटचे पुडे आहे ते? हॅपी. हां, याची प्राईस काय आहे? एका एकाची प्राईस काय आहे? Five rupees. How many five rupee five biscuit packet? How many five biscuit packet? पाच पॅकेट किती रुपयाला असेल? एक पॅकेट पाच रुपयाला आहे, तर पाच पॅकेट कितीला?
एक पुडा पाच पंचवीस, ट्वेंटी फाईव्ह.
किती?
Very good.
हां, व्हेरी गुड.
कितीच आहे बाळा तू?
हॅलो.
तिसरीची मुलं हुशार झाले
हे बघा, याने काही चिप्स पुढे आणलेले आहेत. या चिप्सची एका पॅकेटची किंमत काय असेल? Five rupees. दोन packet
Ten
ten rupees. Very good.
हा आहे कोरंडन वगैरे कोथिंबीर
हां, हा बघा, इथं यांनी काही कडधान्य आणलेले आहेत, काही डाळी आहे, त्याची माहिती आपण घेऊया. हे काय आहे?
मटकी.
मटकी. आणि हे धने.
लुटीला.
हे काय आहे?
अरे हे झालं रे, गाडी गिरी त्याला मोकळा यांचं.
मसाला आहे का? Very good. हे बघा, काही चिप्स पुढे यांनी आणलेले आहेत. त्या चिप्स पुड्याविषयी माहिती घेऊया. अं, हे चिप्स पुड्याची प्राइस किती आहे? One packet. Ten packet how many rupees? Fifty rupees. Very good.
हा, आलो आलो.
Sir घ्या घ्या ना, घ्या घ्या, घ्या, घ्या.
हा,
हॅलो, त्यानंतर आपण या ठिकाणी अजून काही विद्यार्थ्यांनी पेन आणलेले आहेत. बाळा, तुझं नाव काय आहे? काळे.
काय आणलेलं आहे तू?
बर, व्हेरी गुड.
तुम्ही विचारा सर.
त्यानंतर हा, तुझं नाव काय बाळा? हा, तू कशाचं दुकान लावलं आनंद नगरीमध्ये? वा वा. किती पॅकेट आणले होते तू? एक पॅकेट.
सेल किती झाला तुझा? विक्री किती झाली? वीस रुपयाचं. बर बर, भरपूर.
पालक भेट देणार आहे.